सर्व आयोजनामागचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल ते डॉक्टर सुजय विखे पाटलांना दिलं पाहिजे. त्यांना सुद्धा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. मला वाटतं राज्यातला सर्वाधिक मोठा असा ऐतिहासिक सोहळा म्हटलं पाहिजे. आपण आज मला वाटतं लाखोच्या संख्येने जमलेला आहात. नजर पुरत नाही, दोन्ही बाजूला एवढा जनसमूह या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मला हर परमादरणीय पूज्य पंडितजी श्री प्रदीप मिश्राजी महाराज यांचा आपल्या या साईनगरीमध्ये आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये ऐतिहासिक सोहळ्यासाठी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या सर्व प्रवरा परिवाराच्या वतीने, जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आणि तमाम अहिल्यानगरीच्या वतीने त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एकदा टाळ्याचा गजर एकदा मोठा झाला पाहिजे त्यांच्या स्वागतासाठी. हात वर करून करा टाळ्याचा. आपल्या भारतीय सनातन हिंदू संस्कृतीला साजेसा असा ऐतिहासिक शिवपुराण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी या निमित्तानं जरी स्वागताला आपल्या सर्व आदरणीय पूज्य महाराजांच्या स्वागताला उपस्थित आहेत, आपल्या सर्व भक्तांच्या स्वागताला उपस्थित आहेत, पण या सर्व आयोजनामागचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल ते डॉक्टर सुजय विखे पाटलांना दिलं पाहिजे. त्यांना सुद्धा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. आदरणीय पूज्य प्रदीप मिश्राजी महाराजांच्या सुमधुर वाणीतून ही शिवपुराण ऐकण्याची मोठी संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. एक सर्वात मला वाटतं राज्यातला सर्वाधिक मोठा असा ऐतिहासिक सोहळा म्हटलं पाहिजे आणि तो आपल्या सर्व भक्तांच्या सहकार्यानं पुढच्या 16 तारखेपर्यंत यशस्वीपणे पार पडेल याच्याबद्दल माझ्या मनात संदेह नाही. आपण आज मला वाटतं लाखोच्या संख्येने जमलेला आहात. नजर पुरत नाही, दोन्ही बाजूला एवढा जनसमूह या ठिकाणी उपस्थित आहे. आणि मला वाटतं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हा अतिशय ऐतिहासिक सोहळा संपन्न होणार आहे. मी या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या नियोजनामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील, गर्दी प्रचंड आहे, तरी आपण आम्हाला त्या निमित्तानं आपल्या सगळ्या सर्वांनी सामावून घ्यावं. काही सूचना असतील त्या सूचना कराव्यात. निश्चितपणे त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचा आदरातिथ्य करण्यामध्ये आम्हाला आनंदच होईल. मी पुन्हा एकदा या अतिशय ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व आमच्या बंधू भगिनींचं आणि विशेष करून ज्यांच्या मधुर वाणीतून शिवपुराण ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात त्या परमादरणीय पूजनीय पंडित प्रदीप मिश्राजी महाराजांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, पुन्हा हर हर धन्यवाद.